Vet, jamais, राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या दिवशी दगडफेक केली त्यांना उत्तर देऊ नितेश राणे यांचं वक्तव्य ज्यांनी राम मंदिर प्रतिष्ठापनेच्या दिवशी दगडफेक केली त्यांना उत्तर देऊ लवकरच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबतीत आम्ही माहिती देऊ ज्या ठिकाणी दगडफेक झाली तिथे बुलडोजर देवा चालेल काही पोलीस अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं काम के केलं याची माहिती देखील मिळाली गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्यासाठी काम केल्याचं दिसतंय त्यांना आता त्यांची जागा दाखवून देऊ

मुलांवर कार्यकर्त्यांवर अयुग हल्ला झाला त्या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी कुटुंबांना आम्ही स्वतः रुग्णालयाला जाऊन जमचेलो आहे आणि मी आणि काही प्रुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमच्या महायुतीचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आमिटी इथे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहे सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मागणी केलेली आहे कुठल्या पी आयने कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे ही सगळी माहिती देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिशेल आहे साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होते की ज्या पद्धतीने रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे संदर्भात काय आहे ज्या अर्थी मी आणि महेशजी इथे आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसतात कोणी घ्या हे ट्रेलरपर्यंत काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवलं पाहिजे आता यानंतर बुलडोजर देवा कुठे तिथे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असू त्यां लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांचे दाढी कोहळ्यात बसत असे बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतंय खर तर ज्यांना मारहाण झालेल्या आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि मैदानी घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघे इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाहीये त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाल होती पी आयचं नाव माहीत पडलं कसं म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे त्या पीआय झोपेतून पण मला उठवला तरी पी आयचं नाव माझ्या तोंडपाठ माहिती आहे सांगा ना त्याला कळेल केली आहे ना पद्धतीने मागच्या वेळेस आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता तुमच्यावरती पण गुन्हा दाखल केलेले काय सोलापूर मध्ये चाललंय करून ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखल जे कायद्याच्या चौकटीत चा राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काही दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण पिया आहेत ना जना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल जरा नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत गेल्या वेळेस काही विषय माहिती देण्याचा उत्तर माहिती एक राजकीय असा आहे हा विषय सोडून मी कुठलाही विषय बोलणार नाही जीआर जो आहे तो हा विषय आता बोलतो एक लक्षात घ्या काशी आणि मथुराला आमच्या हिंदू मंदिराचे सगळे काही पुरावे भेटलेले आहेत म्हणून आता जसा ह्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण राम मंदिर साजरा करतो आहे लवकरच आपण काशी काशी आणि मथुराला पण आपला हिंदू मंदिर तिथे उभं केल्यानंतर तिथेही जय श्रीकृष्णाची घोषणा पण तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये हो दे देशभरात ऐकायला येईल जे आमचं आहे ते आम्ही हक्काने परत घेणारच ते आणि ते आमचंच होतं नेहमी घटनास्थळी जाणार आहे कसं तुम्ही चाललात तर तुम्हाला दिसेल कुठे चाललोय